हाच मुद्दा घ्यायचा आहे. फक्त मला असं वाटतं की पहिले आपण उद्धव ठाकरेंपासून एक सुरुवात करूया, कारण की जेव्हा अशी कुठली तरी युती होते तर त्यांचे ऑपोनंट जे आहेत, विरोधक जे आहेत, त्यांना सुद्धा किती याचा फटका बसतो, कशा पद्धतीने त्याचे परिणाम होऊ शकतात यावर सुद्धा बोलणं गरजेचं आहे. उद्या जाऊन जर ही मनसे आणि शिवसेनेची युती झाली, एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांनी एकत्र यायचं ठरवलं, भले मग ते महायुतीमध्ये सगळेच पक्ष एकत्र येणं म्हणजे मनसे आणि शिवसेना आणि भाजप हे कॉम्बिनेशन किंवा मनसे आणि शिवसेना हे कॉम्बिनेशन आणि वर्सेस तिकडे उद्धव ठाकरेंची शिवसेना एकटी आहे. अजून तरी याची क्लॅरिटी नाहीये की काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना ही एकत्र राहील का. त्यांच्या उलट पहिल्यापासूनच बोलण्यात हे सुरू आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये तरी ते स्वतंत्र लढतील. अशा परिस्थितीमध्ये काँग्रेस जर वेगळी लढणार असेल तर उद्धव ठाकरेंना ती अल्पसंख्याकांची मतं ही कितपत मिळतील याच्यावर एक मोठं प्रश्नचिन्ह आहे, कारण ते ऑलरेडी आता त्यांच्या बोलण्यामध्ये जास्त हिंदुत्वाचा वापर करताना पाहायला मिळतात. त्यांचं अजूनही म्हणणं आहे की आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाहीये आणि त्या अनुषंगाने मुद्दे हाती घेताना पाहायला मिळत आहेत. काँग्रेस जर वेगळी असेल तर अल्पसंख्याकांची मतं तिथे सुद्धा डिवाइड होतील. मराठी मतं आणि हिंदुत्ववादी मतं आहेत ती या महायुतीकडे एवढं जबरदस्त मोठं कॉम्बिनेशन असताना जर तिकडे वळली आणि मराठी मतं सुद्धा मनसेच्या निमित्ताने तिकडे वळली तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी हा किती मोठा धक्का ठरू शकतो बीएमसी निवडणुका लक्षात घेता?
नक्कीच मोठा धक्का ठरू शकतो अनुजा, कारण शेवटी मी म्हटलं तसं ना की म्हणून आपण उदाहरण बघितले ना की विधानसभेमध्ये आपण बघितलं की, आणि त्याचा एक साधारण एक काय म्हणतात एक अभ्यास झालेला आहे की अशा किती सीट्स आहेत की ज्याच्यामध्ये जर मनसेचा पण उमेदवार उभा राहिला. आपले एक प्रेक्षक आता विचारत होते की अरे मनसेतला काय एवढं आहे त्यांच्यामध्ये, का त्यांचं 0 जागा आहे, ते 7 नगरसेवक तर निवडून आले होते वगैरे वगैरे. पण कसं आहे ना की शेवटी या तिन्ही पक्षांचा म्हणजे शिवसेना, शिवसेना आणि मनसे यांच्या तिघांचा साधारण प्रभाव क्षेत्र सेम आहे. म्हणजे कुठे उत्तर म्हणजे पूर्व उपनगरांमध्ये भांडूप विक्रोळी हा सगळा जो पट्टा आहे मराठी तिकडे, दादर माहीम, बांद्रा पश्चिम किंवा नंतर परळ लालबाग, वरळी हा साधारण सेम पट्टा आहे. त्याच्यामध्ये शेवटी उद्या शिवसेना भाजप युती झाली तर त्याच्यामध्ये सुद्धा शिवसेना तिकडनंच सीट्स मागणार, त्याच्यामध्ये मनसे पण उभी राहणार आणि शिवसेना युबीटी पण उभे राहणार. त्याच विरोधी मतांमध्ये, कारण तिकडे ना काँग्रेस आहे, भारतीय जनता पार्टी तिकडे उमेदवार देऊ शकणार नाही, तिकडे जे काही स्प्लिट्स होतील मतांची त्याचा फायदा कुठेतरी शिवसेना युबीटीला होऊ शकतो. आणि शिवसेनेच्या ज्या काही 82 जागा निवडून 84 जागा आल्या होत्या मुंबई महानगरपालिकेच्या 2017 मध्ये, त्याच्यातल्या बहुतांश जागा या मध्य मुंबईतनं आलेल्या होत्या आणि पूर्व उपनगरातनं आलेल्या होत्या. सो त्या ठिकाणी जर मनसेचा फॅक्टर आला तर यावेळेस तो उलटा पडू शकतो शिंदेसाठी. अशा परिस्थितीमध्ये बेटर हे राहील त्यांच्यासाठी. त्यांचं असं म्हणणं होतं की आपण एकत्र आलो, त्यांना काही सीट्स आपण सोडल्या आणि ह्याच्यामध्ये मनसेचा स्ट्राईक रेट जास्त चांगला असू शकतो आणि दुसऱ्या बाजूला कमी सीट्स घेऊन सुद्धा, आणि दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदेच्या जर जर सीट नाही, आता कशा पद्धतीने कॅम्पेन उभी राहते, कोण कशा पद्धतीने लढतं, हा सगळा पुढचा मुद्दा झाला. असं काही आपण धरून चालायची गरज नाही की, कारण आतापर्यंत आपण महाराष्ट्राच्या राजकारणात बघितलंय 1 + 1 2 असतंच असं नाही, 1 + 1 4, 5, 7, 8 काही असू शकतं, 3.5 सुद्धा असू शकतं. सो आपण एकदम सिंपल हिशोब तर त्याच्यामध्ये लावू शकत नाही, पण तरी सुद्धा सध्याच्या परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरेंसाठी ते अत्यंत डोकेदुखी ठरू शकते. त्यांना नव्याने आपली कॅम्पेन त्याच्याबद्दल विचार करायला लागेल, अलाइनमेंटचा विचार करायला लागेल. अजून एक गोष्ट त्याच्यामध्ये असू शकते की कदाचित उद्धव ठाकरेंना जी गळती लागली आहे त्या गळतीला कुठेतरी कंट्रोल होऊ शकतो की, कारण तेवढ्या सीट्स लढायला कमी होतील. मग अशा परिस्थितीमध्ये जे इच्छुक आहेत त्यांना कुठेतरी विचार करावा लागेल की आपण उडी मारायची की नाही मारायची, आपल्याला ती सीट सुटेल की नाही सुटणार. कारण आता हे गुलदस्त्यात आहे, मनसेने काहीतरी सीट्स त्यांच्यापर्यंत पोहोचवले असतील. ही भेट जी होती आहे ती शिक्कामोर्तब होण्यासाठी होती आहे, सीट्सची चर्चा करण्यासाठी नाहीये. त्याच्याबद्दल इनिशियल चर्चा झाल्या आहेत. कुठेतरी शिवसेनेने एक अंदाज घेतलाय की मनसे मागून मागून कुठल्या सीट मागणार आहे, मग त्यातल्या कुठल्या सोडायच्या कुठल्या ठेवायच्या ह्याच्याबद्दल एक साधारण माइंड त्यांनी बनवायला सुरुवात केलेलं असणार त्याच्याबद्दल, त्या वॉर्ड्सबद्दल. सो त्याच्यानुसार जर आपण बघितलं, आणि कसं आहे ना, शिंदेसाठी विन विन सिच्युएशन होते. कशी, उद्या जर भाजपने म्हटलं की ठाण्यामध्ये आम्ही वेगळी लढवणार निवडणूक, त्याच्याबद्दल आपण मगाशी चर्चा केली, तिकडे ऑलरेडी लोकांनी बोलायला सुरुवात केली. अशा परिस्थितीमध्ये त्यांना एक ऍडिशनल पार्टनर मिळतो की ज्याला कमी सीट देऊ शकतात आणि ते लढू शकतात तिकडे. सो ह्याचा पण कुठेतरी एक विचार सुरू आहे, भाजपच्या शिवाय आपण एकत्रित पहिल्यांदा चर्चा करावी आणि नंतर मग भारतीय जनता पार्टीला आपण या बाबतीमधलं प्रपोजल द्यावं. ह्या विचारातनं हे एकत्र आलेले आपल्याला कमीत कमी ह्याच्यामध्ये बघायला भेटायला.
पुन्हा एकदा जर प्रेक्षक आपल्यासोबत नव्यानं जोडले गेलेले त्यांच्या माहितीसाठी एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहेत उदय सामंत, हे दोघेही जण मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या भेटीसाठी मुंबईतले शिवतीर्थात जे त्यांचं निवासस्थान आहे तिथे पोहोचलेले आहेत. जवळपास एक 10-15 मिनिटं आता झालेली आहे दोन्ही नेते तिथे पोहोचून. वरवर कारण सांगताना हे स्नेहभोजनाचं कारण सांगितलं जात आहे, पण राजकीय वर्तुळात हीच चर्चा आहे की या दोघांची आता युती होणार आहे. फक्त ते कॉम्बिनेशन कसं असणार आहे आणि जागा वाटप कसं असू शकतं, कदाचित जागा वाटप इतक्या लवकर ठरणारही नाही किंवा ठरलं तरी ते सांगितलं जाणार नाही, पण कुठल्या ठिकाणी आपण तडजोड करू शकतो किंवा कुठल्या ठिकाणी कोण नमतं घेऊ शकतं याचं साधारणतः एक अंदाज बनले जाणार आहेत.
वेळ आहे त्याला, वेळ आहे त्याला.
आपण उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबद्दल बोलत होतो कारण की अल्टिमेटली हा फटका तिथे बसणार आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार हे कुठून कुठून निवडून आले? मुंबईतनं पाहायचं झालं तर त्यांचे भांडूप, जोगेश्वरी, दिंडोशी म्हणजे भांडूप पश्चिम, जोगेश्वरी पूर्व, दिंडोशी, गोरेगाव, अंधेरी, चेंबूर, कुर्ला, कलिना, वांद्रे पूर्व, माहीम आणि वरळी या 10 ठिकाणाहून त्यांचे आमदार जे आहेत ते निवडून आलेले आहेत. आणि यातल्या बहुतांश ठिकाणी मनसे आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे सुद्धा समोरून उमेदवार होते आणि तिकडे ते वोट डिव्हिजन जे झालं त्याचा फटका त्यांना बसला आणि फायदा जो आहे तो उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला झाला. खास करून हे पॉकेट्स म्हणजे हा पूर्ण शिवडीचा पट्टा असेल, शिवडीच्या ठिकाणी तर मनसेच्या उमेदवाराला म्हणजे बाळा नांदगावकर यांना पूर्णपणे महायुतीने पाठिंबा दिलेला होता, तरी सुद्धा त्यांना जिंकता नाही आलं आणि तिकडनं शिवडीतनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याच पक्षाचा अजय चौधरी जे आहेत ते जिंकून आले. माहीममध्ये तर स्वतः राज ठाकरेंचा मुलगा मैदानात असून सुद्धा तिकडे एकनाथ शिंदेनी पाठी जायला तयारी दर्शवली नाही, सदा सरवणकर यांची उमेदवारी कायम ठेवली. परिणामी तिकडनं दादरमधनं म्हणजे दादर माहीमच्या पट्ट्यामधनं ठाकरेंचेच शेवटी महेश सावंत जे विभाग प्रमुख होते तेच तिकडनं निवडून आले. सो ज्या ज्या वेळेला शिवसेना आणि मनसे हे दोघं एकमेकांच्या समोर उभे टाकलेले आहेत त्यावेळेला फायदा हा शिवसेना युबीटीचा झालेला आहे.
बरोबर,
ही गोष्ट लक्षात येऊन या दोघांनी एकत्र येण्याचं ठरवलेलं असू शकतं का?
नक्कीच. आणि तोच त्याच्यामधला मुद्दा आहे. कारण जेव्हा जेव्हा मी मगाशी म्हटलं तसं की तिघांचं शेवटी प्रभाव क्षेत्र एकच आहे. भाजपचं प्रभाव क्षेत्र एकदम क्लिअर आहे, त्या ठिकाणी यांच्यापैकी कोणी चॅलेंजर म्हणून त्यांच्यासमोर उभं राहू शकत नाही. 2014च्या निवडणुकीने हे क्लिअर करून टाकलेलं आहे आताच्या परिस्थितीमध्ये पश्चिमी उपनगरांमध्ये किंवा शहरातल्या काही भागांमध्ये. अशा परिस्थितीमध्ये आता raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र आले असते तर त्यावेळची गोष्ट वेगळी, पण तरी सुद्धा भाजपचं जे प्रभाव क्षेत्र आहे त्या प्रभाव क्षेत्राला हलवणं सध्याच्या परिस्थितीत फार कठीण आहे. जे काही त्यांना करायचंय ते एकतर उद्धव ठाकरेंच्या विरोधातच करावं लागेल. उद्धव ठाकरेंचा मुंबई महानगरपालिका हा शेवटचा प्रयत्न असणार त्या बाबतीमध्ये, की त्या बाबतीमध्ये त्यांना काही करता येऊ शकेल का या दृष्टीने जर आपण बघितलं तर मग त्या परिस्थितीमध्ये बेस्ट ऑप्शन काय असू शकतात, तर भाजप त्यांच्या प्रभाव क्षेत्रामध्ये त्यांना चॅलेंज म्हणून उभं राहू शकत नाही. म्हणजे भांडूप बिंडूप हा सगळा जो भाग आहे त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं काही हे नाही. दादर माहीममध्ये काही प्रमाणात त्यांचं आहे, पण त्या ठिकाणी त्यांचं एवढं प्रभुत्व नाहीये की जे शिवसेनेसमोर चॅलेंज म्हणून उभं राहू शकतात. लालबाग परळमध्ये त्यांनी शिवसेनेतनं लोक घेऊन बघितले 2017च्या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षामध्ये, नाना आंबोले वगैरे भाजपत गेलेले होते, पण तरी सुद्धा त्यांच्यासमोर ते चॅलेंज नाही उभं करू शकले. एवढा शिवसेनेचा तिकडचा खालचा बेस जो आहे तो बऱ्यापैकी स्ट्रॉंग त्या ठिकाणी बघायला मिळतो. शिंदेच्या रूपाने तो एक त्यांना एक फायदा त्याच्यामध्ये दिसू शकतो, पण तरी सुद्धा शिंदे जरी आले तरी सुद्धा उद्धव ठाकरेंनी आपला ह्या तिकडे मजबूत ठेवलेला आपण बघितला. मग अशा परिस्थितीमध्ये कमीत कमी वोट डिव्हिजन टाळावं. इंटरेस्टिंग गोष्ट, वरळीमध्ये बघ ना तू, वरळीमध्ये 6,000 मतांनी आदित्य ठाकरे निवडून आले. शेवटपर्यंत मनसेकडनं प्रयत्न होता की संदीप देशपांडेंना शिवसेनेने पाठिंबा द्यावा, पण शेवटी शिवसेनेने तिकडे उमेदवार दिला. माझी माहिती अशी मिलिंद देवरा, माझी माहिती अशी की त्यांचा प्रयत्न त्यावेळेस असा होता की शिवसेनेचं चिन्ह घेऊन उभं राहावं मनसेच्या काय उमेदवाराने, त्याला राज ठाकरेंनी साफ नकार दिला आणि त्याच्यामुळे ती युतीच पुढे होऊ शकले नाही.
मिलिंद देवरा.
सो आता तो ऑप्शन नाही ही गोष्ट स्पष्ट झालेली आहे. मग अशा आणि तिथे सुद्धा तेच झालं, आपण शेवटी एकनाथ शिंदे, संदीप देशपांडे तिकडे असल्यामुळे 6,000 मतांनी हे निवडून आले त्या ठिकाणी. या सगळ्या गोष्टींमुळे हा प्रॉब्लेम झाला.
आपल्याकडे खरं तर आतले व्हिज्युअल सुद्धा आलेले आहेत. म्हणजे आता शिवतीर्थावर ही सगळी बैठक सुरू आहे आणि तिकडे आता उपस्थित पाहिले तर raj thackeray अर्थात आणि एकनाथ शिंदे हे दोन त्यातले प्रमुख चेहरे. पण एकनाथ शिंदे यांच्या सोबत जर आपण पाहिलं तर उदय सामंत सुद्धा आहेत.